नमस्कार मंडळी, मी चिराग सावंत स्वागत करतो तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पुन्हा एकदा खूप दिवसांनंतर मी ब्लॉग शूट करायला बाहेर पडलो आहे आणि आज आम्ही जायचं ठरवलं आहे की आज आम्ही जाणार आहोत आमच्या बाजूच्या गावात ओसरगाव लेकवर. आता मी आणि माझे हे दोन मित्र पुन्हा एकदा आम्ही त्याच पॅशन बाईकवरून जायला निघालो आहोत. तुम्हाला आता रस्ता दाखवतो आणि तिथे गेल्यावर व्ह्यू दाखवतो. चला तर मग जाऊया. चला तर मग आता निघूया. आता आपण आहोत असरोंडी गावच्या सड्यावर. इथून आता आम्ही निघणार आहोत. तुम्हाला आता रस्ता दाखवतो कसं जायचं आहे ते. आता आम्ही ओसरगाव फाट्यावर बाहेर पडलो आहोत आणि आता आम्ही जायला निघालो आहोत. हे बघा, हायवेवर आहोत आम्ही, हळूच साईड साईडने जात आहोत. आता फायनली आम्ही त्या लोकेशनवर येऊन पोचलो जिथे आम्ही यायला निघालेलो. हे बघा, इथे आम्ही गाडी लावली आहे. हे बघा, हे आहे ओसरगाव तलाव. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तुम्हाला पण यायचं असेल तर जसा रस्ता दाखवला आहे मागे टाईम लॅप्समध्ये जसा व्हिडिओ चालतोय त्याप्रमाणे या. हायवेपासून निघले किती अरे आपल्यापासून 1 किलोमीटर, 2 किलोमीटर काय रे, 4-5 नाही रे, 3-3.5 किलोमीटर असेल असरोंडी गावापासून. हे बघा, सध्या रान खूप वाढलं आहे तरी पण.
तुम्हाला आता जवळून व्ह्यू दाखवतो. आता आम्ही तलावाच्या एकदम जवळ आलेलो आहोत. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढं मोठं तलाव आहे आणि हे दोघे इथे उभे आहेत. निघले काय बोलतलं? बोल मरे. आणि समोरच तिकडे गाड्या जात आहेत, तिथे हायवे आहे आणि या साईडला अशी दरी आहे. आणि तिकडे तुम्हाला दाखवतो, दिसत असेल तर. निघले ते कुत्रे बघ दगडी काय करतात. कुत्रे बघा पाण्यात कसे खेळत आहेत ते बघ.
आंघोळ करत.
<laughs> थांबा आता खाली उतरतो. आता खाली उतरतो, तुम्हाला दाखवतो व्ह्यू. हे बघा, इतक्या जवळून आम्ही बघतो. मी तर फर्स्ट टाइम आलो, हे दोघे आधी येऊन गेलेत. किती होतं रे निघल्या इल्ल द्या
होते 7वी 8.
आणि इथे विहिरीसारखं आहे, अर्धी विहीर आणि हा तलाव. आणि ते जे समोर टॉवर दिसत आहेत ते आमच्या असरोंडी गावातले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ओसरगाव तलाव दाखवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवत होतो. तर आता थोडा वेळ इथे थांबणार, जरा फोटो वगैरे काढणार आणि मग घरी जाणार. तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल आणि लोकेशन आवडली असेल तर नक्की इथे या आणि एन्जॉय करा. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.